नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की जगातील जवळजवळ 70 ते 80% लोक हे पोट साफ होण्यासाठी दररोज काही ना काही औषध घेत असतात. पण एखादा दिवस जर हे औषध घेतलं नाही तर त्यांचं पोट साफ होत नाही आणि त्यांना समाधान मिळत नाही. आणि असे अनेक औषधं ही लोक ही मनानेच घेत असतात. पण आज याच्या मुळाशी म्हणजे याचं कारण काय आहे याचा विचार आपण करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं मलावष्टंभ म्हणजे काय, तर मलावष्टंभ म्हणजे पोट साफ न होणे किंवा संडासला थोडी थोडी होणे किंवा संडासलाही कडक होणे. सगळ्यात महत्त्वाचं मलप्रवृत्ती म्हणजे संडासला येणं ही एक संवेदना आहे. आयुर्वेदामध्ये जे काही अधारणीय वेग सांगितलेले आहेत त्यामध्ये संडासला येणं हा सुद्धा एक वेग आहे आणि तो धारण करू नये. तर हा जर वेग आपण धारण केला तर अनेक गंभीर आजारांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर पोट साफ न होण्यासाठी काय मुख्य कारणं आहेत, या कारणाच्या मुळाशी आपण जाणार आहोत. जर ही कारणच जर आपण नष्ट केली तर आपलं पोट हे नक्कीच दररोज साफ होईल, आपल्याला औषध घेण्याची गरज पडणार नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मंगेश काळे संजीवनी आयुर्वेदच्या माध्यमातून आपलं जीवन हे निरोगी, आनंदी आणि दीर्घायुष्य कसंही करता येईल यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो. तर आजचा विषय आहे की मलावष्टंभ होण्याची कारणं काय. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं कारण सकाळी लवकर पहाटे ही प्रत्येकाला ही मलप्रवृत्तीची संवेदना येत असते, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्यामुळे ती संवेदना जाऊन आपल्याला पोट साफ होत नाही. त्याच पद्धतीने अनेक लहान मुलं हे सकाळी शाळेत जात असतात आणि शाळेत जाण्यासाठी त्यांना आई ही उठवते, पण उशिरा उठवल्यामुळे त्यांचं आवरणं गरजेचं असतं आणि अशा वेळेस मुलांना संडासला आलेली असताना सुद्धा ते थांबवून ठेवतात आणि मग त्यांना ती दिवसातनं कधीतरी होते किंवा 2-2 3-3 दिवस त्यांना संडासला होत देखील नाही आणि अशामुळे त्यांना मलावष्टंभ ही तक्रार निर्माण होते. अनेक गृहिणी सकाळी स्वयंपाक करायला उठतात, विशेषतः मुलांचे डबे, पतीचा डबा, यासाठी त्या त्यांना आलेली संवेदना म्हणजेच ही मलप्रवृत्तीची संवेदना ही थांबवून ठेवतात की नंतर पाहू, एवढं काम संपल्यानंतर जाऊ, आणि मग ती संवेदना त्यांच्या शरीरातनं नष्ट होते आणि मग दिवसातनं कधीतरी त्यांना तो वेग येतो. मग त्यांना वारंवार अशा संवेदना नष्ट करून करून त्यांना मलावष्टंभ म्हणजे पोट साफ न होण्याचा त्रास हा चालू होतो. बरीच मोठी मुलं ही उशिरा उठतात किंवा नोकरदार, व्यावसायिक हे रात्रभर आपल्या कामामध्ये व्यग्र असल्यामुळे त्यांना उशिरा जाग येते आणि अशामध्ये सुद्धा मलप्रवृत्तीची ही संवेदना येत नाही आणि त्यांना पोट साफ होत नाही. अशा वेळेस हे सगळ्यात महत्त्वाचं काम मी सांगितलं की आपण जर पहाटे लवकर उठलं तर आपल्याला ही संवेदना येईल व आपलं पोट देखील साफ. तसंच महत्त्वाचं कारण म्हणजे अनेक वेळा भूक नसताना जेवणं की बळजबरी वेळ झाली म्हणून जेवायचं, तर अशाने सुद्धा आपल्याला पोट साफ होत नाही व आपल्याला वारंवार मलावष्टंभ होण्याचा त्रास हा सुरू होतो. अनेक वेळा आपण जेवण केलेलं असतं, पण पहिलं जेवण पचण्याच्या अगोदरच आपल्याला आई किंवा कुणीतरी मित्र हा आग्रह करतो आणि त्यामध्ये आपण वारंवार काहीतरी खाल्लं जातं, अशामुळे सुद्धा आपलं पोट साफ होत नाही. त्यामुळे आपण वारंवार खाणं हे टाळलं पाहिजे. त्याच पद्धतीने जड पदार्थ म्हणजे गुरु पदार्थ की जे पचनाला जड आहेत याचं अतिप्रमाणात सेवन करणं हे सुद्धा मलावष्टंभाला कारणीभूत ठरू शकतं. अशा पदार्थामध्ये बासुंदी, जिलेबी, आम्रखंड, श्रीखंड, मांसाहार याचं अतिप्रमाणात सेवन केलं तरी आपली पचनशक्ती मंदावते व त्यामुळे देखील आपलं पोट साफ होत नाही. त्याच पद्धतीने अनेक आंबवलेले पदार्थ, चिकट पदार्थ ही अतिप्रमाणात खाल्ल्याने सुद्धा आपल्याला अजीर्ण होतं व पोट साफ होत नाही. अशा पदार्थामध्ये इडली, डोसा, ढोकळा, आंबवलेले सर्व पदार्थ, दही यांचं अतिप्रमाणात जर सेवन केलं तर आपलं पोट साफ होत नाही. त्याच पद्धतीने रात्री जागरण, हे अनेक विद्यार्थी किंवा व्यावसायिक हे रात्री जागरण करतात आणि त्या रात्री जागरणामुळे शरीरातील वात आणि पित्त दोष वाढतो, अशांना सुद्धा पोट साफ होत नाही. त्याच पद्धतीने मित्रांनो, अनेकांना दुपारी जेवल्यानंतर थोडंसं झोपायची सवय आहे, ती वामकुक्षी ही चांगली आहे, पण बरेच लोक हे जेवल्यानंतर तास, 2 तास, 3 तास झोपणारे सुद्धा असतात. अशा वेळेस आपण जे काही अन्न खाल्लेलं आहे ते व्यवस्थित पचत नाही आणि त्यामुळे सुद्धा आपलं पोट साफ होत नाही. मित्रांनो, व्यायाम करणं हे नक्कीच गरजेचं आहे, पण कित्येक वेळा हे व्यायामाचं प्रमाण हे अतिप्रमाणात होतं आणि त्यामुळे शरीरातील वात दोष हा वाढतो आणि त्यामुळे देखील पोट साफ होत नाही. मित्रांनो, काही काही लोक तर बिलकुलच व्यायाम करत नाही, काही हालचाली देखील करत नाही आणि त्यामुळे दिवसभर ते बसून राहतात. अशामुळे सुद्धा आपल्याला पोट साफ न होण्याची तक्रार निर्माण होते. त्यामुळे वारंवार अजीर्ण होणं, पोटामध्ये गच्च होणं, गॅसेस होणं आणि यामुळे सुद्धा आपलं पोट साफ होत नाही. त्यामुळे हलकासा व्यायाम हा करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने अतिप्रमाणात संभोग करणं, अतिप्रमाणात संभोग केल्यामुळे सुद्धा शरीरातील वातदोष हा वाढतो आणि त्यामुळे देखील आपलं पोट साफ होत नाही. अशामुळं आपण अतिप्रमाणात संभोग हा टाळला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आणि अतिमहत्त्वाचं मित्रांनो, की जसं मी आत्ता सांगितलं, हे शरीराबरोबरचे सगळे कारणं सांगितले, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण मन आहे.
कारण मन जर प्रसन्न असेल तर आपण काही खाल्लं तरी ती पचवण्याची ताकद त्या अग्नीमध्ये असते. आणि जर काही काही चिंता असेल, काळजी असेल, काही राग असेल तर त्याचा परिणाम हा आपल्या पचन व्यवस्थेवर होतो व त्यामुळे देखील पोट साफ होत नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आपण मन प्रसन्न ठेवणं गरजेचं आहे. मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. अशा पद्धतीने यातील आपलं नक्की कारण काय त्याचा शोध घ्या आणि ते कारणच जर आपण नष्ट केलं तर आपलं नियमित पोट साफ राहील, आपल्याला औषध घेण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आम्ही आपल्यासाठी नियमित घेऊन येत असतो आणि आपलं जीवन हे निरोगी, आनंदी आणि दीर्घायुष्य करण्यासाठी सदैव तत्पर असतो. तर हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर त्याला लाईक करा, आपले मित्र, नातेवाईक यांच्यापर्यंत पोहोचवा व आयुर्वेदाचा प्रचार प्रसार करण्यास मदत करा. धन्यवाद.